समोरच्या व्यक्तीचा प्रचंड राग आलाय. ती व्यक्ती समोर दिसली तरी अंगाचा तिळपापड होतोय. असं वाटतं जाऊन पाण उतारा करावा, पण तरीही मी काहीच का बोलत नाही हेच सुरू आहे ना डोक्यात. मग अशा वेळेस काय करायचं ते शांतपणे ऐक. मुळात राग येणं हे जरी नैसर्गिक असलं तरी राग हा समोरच्याला नाही तर तुला मारक असतो. त्यामुळे ह्या रागामुळे तुझी चलबिचल होते, तू अस्वस्थ होतोस, पण समोरच्याला काहीच फरक पडत नाही हे तू विसरतोस. चालताना दगडाने ठेच लागली म्हणून त्या दगडाला आपण दोष देत नाही ना. मी नीट पाहून चालायला हवं होतं हा विचार आपल्या डोक्यात येतो. दगडाला मारलं तर त्याला काही फरक पडणार आहे का? तसंच आहे, त्यात तुझीच ताकद वाया जाईल. म्हणून तुझं रागावर नियंत्रण हे असायलाच हवं. राग आला तर हक्काच्या व्यक्तीवर व्यक्त हो. अशा वेळी दीर्घ श्वास घे, पण मनात काहीच साठवून ठेवत बसू नकोस. त्याने हा राग आणखीन वाढत जातो आणि त्याचा त्रास हा तुलाच होतो. आणि समोरच्यासाठी माझा कर्माचा फेरा आहेच. त्यामुळे भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
माझ्या आयुष्यात सुख कधी येईल, मला अपेक्षित धनलाभ कसा आणि कधी होईल, हेच सुरू आहे ना डोक्यात. आज तुला या कायम पडलेल्या प्रश्नांची उत्तरं देतो बघ. शांतपणे ऐक आणि आचरणात मात्र नक्की आण. आता सुख म्हणजे नेमकं काय रे, सांगू शकतोस? आता तू म्हणशील हो, सुख म्हणजे पैसा, कारण पैशांशिवाय या जगातली पानं हलतच नाहीत ना मुळे, हो ना? आता तो कसा कमवायचा हे सुद्धा सांगतो. पण अरे वेड्या, आज तू एक सरळ आयुष्य जगतोयस. तुझ्या डोक्यावर छप्पर आहे, वेळेला दोन घास आहे, सोबत कुटुंब आहे, बरं अंथरुणावर पडलास की लगेच झोपतोस, हे सुद्धा सुखच आहे, हे विसरतोस. ह्या उलट पैशांच्या तलावात बुडून सोबतीला हातपाय धड नसतील, शारीरिकरित्या मानसिकरित्या जर खच्चीकरण होत असेल तर असल्या द्रव्याचा काय रे तो उपयोग? समोर दिसणारा व्यक्ती काही न करता खूप पैसे कमवतो आणि तो सुखी सुद्धा आहे, पण मी मात्र कायम दुःखी आहे. असंच काहीसं विचित्र सुरू असतं ना तुझ्या मस्तकात. नेहमी लक्षात ठेव, दुरून डोंगर साजरे असतात. आता या बाबतीत एक गोष्ट तुला सांगतो. एकदा एका श्रीमंत आणि अपंग मुलाला त्याची आई आधुनिक चाकाच्या खुर्चीवरून बागेत फिरायला घेऊन गेली. आता तिथे एक गरीब मुलगा उड्या मारत होता, झोके घेत होता, आनंदी होता. अपंग मुलाला त्या मुलाकडे पाहून वाटलं, अरे किती सुखी आहे हा, स्वतःच्या पायांवर बागडू शकतो. आणि त्याच वेळी त्या गरीब मुलाने अपंग मुलाला पाहिलं आणि त्याला वाटलं, अरे किती आयुष्य आरामात जगतोय हा आयुष्य, काहीच करायला नको. आता ह्यातून काय समजलास? नुसता पैसा असला म्हणजे माणूस सुखी असेल असं कधीच होत नाही. समाधानी तर खरा गरीब मुलगा होता, जो शारीरिकरित्या मानसिकरित्या सक्षम असल्याने त्याला स्वतःच्या पायांवर उभं राहता येत होतं. त्यामुळे आजपासून स्वतःची तुलना इतरांसोबत करणं पूर्णपणे बंद करायचं. तुला आवडणाऱ्या गोष्टीत न घाबरता प्रामाणिकपणे आतोनात मेहनत करून स्वतःला झोकून तर बघ. बघ, तुझ्या झोळीत सुद्धा समाधानाने कष्टाने पैशांचा पाऊस नक्की पडेल. आणि स्वतःला झोकून देताना भिवू नकोस. पडलास तर पुन्हा उभा राहा, हेच तुझी कसोटी आहे. आणि म्हणून भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.